बचत असते भविष्याचा आधार, खर्चाच्या आधी करावा विचार. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण अत्यंत नवीन विषयाला सुरुवात केलेली आहे. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक आहे. ही शिस्तबद्धता नियमाचं पालन केल्याने येतं. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार पाळावयाचे 10 नियम समजून घेणार आहोत. त्यामध्ये आज आपण वृषभ राशीच्या पुरुषांनी पाळावयाचे 11 महत्त्वपूर्ण नियम समजून घेणार आहोत. याआधी महिलांसाठी आपण केवळ 10च नियम सांगितले होते, पुरुषांसाठी मात्र 11 नियम सांगत आहोत आणि त्यातील 11वा नियम हा सर्व राशींच्या पुरुषांसाठी समान लागू होणारा आहे. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत तो पोहोचू शकेल. आपण प्रथम वृषभ राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. तर वृषभ ही पृथ्वी तत्वाची अर्थत्रिकोणातली स्थिर रास आहे. राक्षस गुरु शुक्राचार्य हे तुमचे राशी स्वामी आहेत. निसर्ग कुंडलीच्या द्वितीय स्थानात येणारी म्हणजे धन, कुटुंब, वाणी या गोष्टी दर्शवणारी ही स्त्री रास आहे. तुमच्या राशीत चंद्र उच्चीचा होतो, मात्र कोणताच ग्रह नीचीचा होत नाही. ही एक विशेष बाब म्हणता येईल. त्याच्या मागे देखील एक कारण आहे. शुक्र म्हणजे पैसा होय. धन, कुटुंब, वाणी या स्थानाचं स्वामित्व त्याच्याकडे आहे. जिथे धन असेल, पैसा असेल, कुटुंबात ऐक्य असेल, वाणीत गोडवा असेल, तिथे कोणताही ग्रह नीचीचा होऊ शकत नाही. म्हणून तुमच्या राशीत कोणताच ग्रह नीचीचा होत नाही. वृषभ राशीचे पुरुष हे मूळतः वेगळे असतात. आर्थिक लाभ तुम्हाला होत राहतो. पैसा तुमच्याकडे बऱ्यापैकी चांगला असतो. आता इथे व्यक्तीनुसार जरी स्थिती बदलत असली तरी आर्थिक लाभ तुम्हाला नक्कीच होतो. कौटुंबिक सौख्य उत्तम प्राप्त होतं. तसंच वाणीत देखील गोडवा असतो. गंमत म्हणजे जेव्हा वादविवाद सुरू असतात तेव्हा त्यात देखील तुम्ही आपल्या मुद्द्यांची व्यवस्थित मांडणी करता. अत्यंत गोड शब्दामध्ये समोरच्याला ते पटवून देता आणि समोरच्याला ते पटतं. नोकरीपेक्षा व्यापार तुम्हाला आवडतो. व्यापारामध्ये चढउतार सुरू असतात तरी देखील तुमची प्रगती होते. वृषभ राशीच्या बाबतीत अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमचा भाग्योदय थोडा उशिराने होतो, कारण तुमचे भाग्य शनिदेव असल्यामुळे त्यात विलंब घडून येतो. मात्र तुम्ही आपल्या कर्माला बुद्धीची जोड देतात, कारण तुमच्या कर्मस्थानात शनिदेवांचीच कुंभरास येते, जी बुद्धिमान रास मानल्या जाते. त्यामुळे हार्डवर्कपेक्षा स्मार्टवर्क करणं हा देखील तुमचा स्थायी भाव आहे.
वृषभ राशीच्या पुरुषांविषयी अजून सांगायचं झाल्यास तुमची आई ही अत्यंत शिस्तबद्ध असते, बायको रागीट असते. तुमची संतती ही बुद्धिमान असते, त्यांना स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला आवडतात, आनंदाने राहायला देखील आवडतं. अशा प्रकारे वृषभ राशीची अनेक वैशिष्ट्ये आहेत. कुंडलीमध्ये शुक्र आणि चंद्र हे दोनच स्त्रीग्रह आहे. तर शुक्रदेवांची तुमची वृषभ रास आणि चंद्र तुमच्या राशीत उच्चीचा होतो. त्यामुळे अर्थातच सौंदर्य, रसिकता, सौंदर्यशीलता या सर्व गोष्टी तुमच्यात नैसर्गिक असतात. सौंदर्याची आवड, कलेची आवड, गाण्याची आवड, चित्रकलेची आवड, हिंडण्या फिरण्याची आवड अशा अनेक गोष्टींची तुम्हाला आवड असते. राक्षस गुरु शुक्राचार्य हे तुमचे राशीस्वामी असल्यामुळे अनेक वेळा स्वतःला त्रास झाला तरी चालेल, परंतु इतरांना सहकार्य करायला तुम्हाला आवडतं. तुमच्या राशीचं बोधचिन्ह बैल आहे, जो अत्यंत परिश्रमी पशु मानला जातो. एकंदरीत जेव्हा आपण विचार करतो की आयुष्य जगावं कसं, तर वृषभ राशीसारखं जगावं. भगवद्गीतेत जसं सांगितलं आहे की वर्तमानात जगा, उद्या जे होईल ते होईल, उद्याचं उद्या बघू, आजचा क्षण आपला आहे तो आनंदाने जगून घ्या, अशी भूमिका तुमच्या मनात खोलपर्यंत रुजलेली असते, ज्यामुळे वेगळ्या संस्काराची तुम्हाला गरज पडत नाही. प्रत्येक क्षण आनंदाने जगणं हा तुमच्या मूळ स्वभावातील एक भाग असतो. मग एवढ्या सुंदर असलेल्या राशीला आपण कोणते नियम सांगावे ते मी तुम्हाला निश्चितच सांगणार आहे, कारण छोट्या छोट्या गोष्टी बदलल्या की आयुष्य अजून सुंदर होईल. महत्त्वाची बाब म्हणजे सुंदर आणि आनंदी आयुष्य हेच तुमच्या आयुष्याचं एकमेव ध्येय असतं. छान आनंदाने राहावं, आनंदाने जगावं, शेवटपर्यंत आनंदी राहावं ही तुमची भूमिका असते. त्यानुसार मी तुम्हाला नियम सांगणार आहे. त्याविषयीचे तुमचे अनुभव कमेंट्सच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आम्ही हजारो पत्रिकांचा अभ्यास करतो, त्यानुसार जेव्हा आपण राशीचं विश्लेषण करत असतो तेव्हा तुमच्या कमेंट्स, तुमचे अनुभव हे आमच्यासाठी अधिक महत्त्वपूर्ण ठरतात. आता काही छोटे नियम सांगणार आहे. या नियमांचं पालन करून तुम्ही आपल्या आयुष्यात मोठे बदल करू शकता. आणि हो, एक 11वा नियम जो सर्व राशींच्या पुरुषांसाठी समान लागू आहे तो सर्वात शेवटी सांगणार आहे. तर वृषभ राशीच्या पुरुषांसाठी पहिला महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्हाला तयार व्हायला खूप वेळ लागतो, ज्यामुळे अनेक वेळा तुमचा जोडीदार तुमच्यावर प्रचंड नाराज होतो. तिची तयारी झालेली असते तरी देखील तुम्ही आरशासमोरून सरकत नाही किंवा लवकर तयार होत नाही.
कोणत्याही घरातील पुरुष हे सर्वात आधी तयार होतात, कारण महिलांना तयारीला वेळ लागत असतो. मात्र तुमच्या घरात नेमकं त्याच्या उलट होतं, ज्याचा तुमच्या बायकोला खूप राग येतो. म्हणून तिच्या अगोदरच 15 मिनिटं उशिराची वेळ द्या, परंतु तयार होण्यापूर्वी तयार राहा. हा अत्यंत महत्त्वाचा नियम प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवा. त्यामुळे तुमच्या घरातील अर्धी भांडणं कमी होतील. दुसरा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे घरात वादविवाद होतात अशा अनेक घरांमधील कारण म्हणजे वृषभ ही रास असते. म्हणजे आंघोळीनंतर तुम्ही टॉवेल छानपैकी बेडवर टाकून देतात, ज्यामुळे तुमच्या घरात प्रचंड वादविवाद होतात. या छोट्याशा सवयीमध्ये जर तुम्ही बदल केला तर त्याचा मोठा सकारात्मक परिणाम तुमच्या आयुष्यावर घडून येईल. पुढचा नियम म्हणजे वृषभ जातक रस्त्याने चालता चालता समोरून येणाऱ्या प्रत्येक स्त्रीकडे बघतात, जे तुमच्या बाबतीत नैसर्गिक असतं. अशा वेळी बायको जर सोबत असली तर तिची नजर तुमच्यावर असते, ज्यामुळे स्वाभाविकच ती चिडते. परिणामी तुमचं फिरणं बाजूला राहतं आणि भांडण सुरू होतं. म्हणून या गोष्टीची काळजी घ्या. वृषभ राशीच्या पुरुषांची आई शिस्तबद्ध असते. तिने तुम्हाला शिस्तीत वाढवलेलं असतं, तर तुमची बायको ही रागीट असते. त्यामुळे या दोघांना शांतपणे कसं समजवावं हा वृषभ राशीच्या पुरुषांसमोर कायमच मोठा प्रश्न असतो. म्हणून तुम्ही घरामध्ये अत्यंत शांतपणे प्रेमाने राहावं. महत्त्वाची बाब म्हणजे बायकोने बनवलेल्या स्वयंपाकात मीठ जास्त असलं किंवा पोळी करपली तरी जेवणाला नावं ठेवू नका, कारण दुसऱ्या दिवशी तुम्हाला जेवण मिळेलच याची शाश्वती देता येत नाही. ही बाब वृषभ राशीच्या पुरुषांनी लक्षात ठेवायला हवी. यानंतरचा नियम म्हणजे तुम्ही आपल्या बायकोला प्रेमाने आनंदाने कितीही कामं सांगा, ती खूप हसत खेळत ते काम करेल. परंतु तुम्ही जर तिला रागवलात तर नंतर तुम्हाला कुठेही सहकार्य मिळणार नाही. थोडक्यात तुम्ही बायकोशी नेहमी प्रेमाने बोलायला हवं, तेव्हाच तुमच्या आयुष्यात शांतता टिकून राहील. पुढील नियम म्हणजे झटपट विचार न करता खर्च करणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे, ज्याला योग्य अजिबात म्हणता येणार नाही. म्हणून खर्च करण्यापूर्वी तुम्ही एकदा नव्हे तर दोनदा तीनदा विचार करा. पैसा हा योग्य वेळी योग्य कारणासाठी खर्च झाला पाहिजे. बचत ही आयुष्यातील मोठी गरज असते. योग्य वेळी बचत केली की भविष्य उत्तम घडतं. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी लक्षात घ्यावी. वृषभ राशीच्या पुरुषांना नैसर्गिकरित्या लाभ भरपूर प्राप्त होतो.
तुमच्या पत्रिकेतील लाभस्थान प्रबळ असतं, मात्र त्या तुलनेत तुमची बचत कमी होत असते. जास्तीत जास्त पैसा खर्च होत राहतो. त्यानुसार अजून एक विषय लक्षात घ्या की दररोज किमान एक विशिष्ट रक्कम बचत खात्यात टाकावी. मासिक बचत खातं उघडावं किंवा त्यात नियमित बचत करावी, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. वृषभ राशीच्या पुरुषांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे चला आज 100 रुपये खिशात आहे त्यावर मजा करूया, उद्याच्या उद्या बघू, ज्यामुळे अनेक वेळा दुसऱ्या दिवशी तुम्ही संकटात सापडतात, कारण तेव्हा खिशात पैसे नसतात. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे एकतर तुमचा भाग्योदय उशिराने होतो, मात्र तुम्ही जर सगळ्यांशी न्यायाने वागलात तर तुमचा भाग्योदय थेट देखील होऊ शकतो. तुमचे भाग्य शनिदेव आहेत. भाग्योदय झाल्यावर जर तुम्ही इतरांवर अन्याय केला, इतरांना डावललं किंवा इतरांच्या हक्काचं तुमच्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तर तुमचा झालेला भाग्योदय भंग पावतो, ज्यामुळे पुन्हा एकदा संघर्ष तुमच्या जीवनात सुरू होतो. तुम्ही बुद्धिमान परिश्रमी आहात, मात्र इतरांची देखील बुद्धी मान्य करा. हा छोटासा नियम तुमच्यासाठी सांगण्यात येत आहे. अर्थात तुम्ही इतरांना कमी लेखू नये. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास घशाची, टॉन्सिलची, सर्दीची काळजी घ्या. मुख्यतः जेव्हा जेव्हा हवामान बदलतं तेव्हा तेव्हा तुम्हाला वाताचा त्रास, कफाचा त्रास होण्याची शक्यता असते, म्हणून याबाबत योग्य ती काळजी घ्या. आणि सगळ्यात शेवटी 11वा नियम सांगणार आहे. हा 11वा नियम जगातील सर्व पुरुषांना, सर्वकालीन पुरुषांना लागू आहे. तो म्हणजे पुरुषाने आई आणि बायको यांच्यामध्ये कधीही बोलू नये. त्यांचं नातं त्यांना निभावू द्यावं. आई तुमच्याशी प्रेमाने वागत असते, तुमचं सर्व ऐकत असते, बायको देखील ऐकते. मात्र त्यांच्यामध्ये जर तुम्ही बोललात तर तुमचं त्या दोघींशी नातं बिघडतं, त्या दोघी तुमच्यावर नाराज होतात. आणि महत्त्वाची बाब म्हणजे नेमकं काय सुरू आहे हे तुम्हाला कधीच कळत नाही. त्यामुळे सर्व राशीच्या सर्व पुरुषांसाठी हा आम्ही नियम देत आहोत, जो अत्यंत महत्त्वाचा असून त्याचं पालन केलं पाहिजे. अशा प्रकारे वृषभ राशीच्या पुरुषांनी या 11 नियमांचं पालन आपल्या आयुष्यात नक्की करावं. मानवी जीवन भाग्याने मिळतं, ते अधिक सुखद आणि सुखकर करून आनंदाने जगा, असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात पुढील राशीच्या पुरुषांसाठीचे नियम आपण समजून घेणार आहोत. पुन्हा नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.